गेवराईत वानराने चावा घेतल्याने महिला गंभीर जखमी, जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. जिल्हा रुग्णालयाचा कारभार परिचारिकांवर तर वन विभाग झोपेत. महिला गंभीर अवस्थेत आहे, मात्र डॉक्टरांनी पाहिले पण ही गंभीर बाब नाही असे दिसून येत आहे. आजपर्यंत आपण मोकाट कुत्रे, जनावरे यांचा हौदोस पाहिला असेल, मात्र गेवराई शहरात वानराने चावा घेतल्याने महिला गंभीर जखमी झाली असल्याची घटना घडलीये. गेवराई शहरातील लाड गल्ली येथे सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटे वाजेच्या दरम्यान ही घटना घडली असून निलावती प्रकाश कदम, वय वर्षे बावन्न, रा लाड गल्ली गेवराई असे जखमी महिलेचे नाव आहे. जखमी महिलेवर गेवराई उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय बीड येथे हलविण्यात आले होते. मात्र जिल्हा रुग्णालयात रात्रीच्या वेळी डॉक्टर अनुपस्थित असल्याचा प्रकार दिसून आला. परिचारिका यांना विचारले असता गरज असल्यास आम्ही डॉक्टरांना बोलवतो अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे जिल्हा रुग्णालयाला कोणी वाली आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर वन्य प्राण्यांचा हल्ला झाला असल्यास तात्काळ वन विभाग पाचारण होत असते, मात्र बीड वन विभागाने माहिती देऊनही जखमी महिलेची विचारपूस अथवा प्रकृतीची चौकशी केली नसल्याची माहिती आहे. तरी वन्यजीव प्राण्यांनी शहरात शिरकाव केल्याने लोकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे.